तुमच्या चित्रपटाचं कास्टिंग हा खरं तर खूप इंटरेस्टिंग विषय असतो. खूप वेगवेगळ्या गेटअप्समध्ये तुम्ही कलाकारांना दाखवता आणि ह्याचाही संच आपण बघतोय आत्ता मागं. सगळेच कलाकार स्टँड आउट होत आहेत, पण सर्वात कन्व्हिन्स करणं अवघड होतं ते प्रशांत दामलेंना दोन कारणांसाठी. एकतर त्यांना सिनेमात अजून तेवढ्या ताकदीची भूमिका अलीकडच्या काळात कोणी दिली नव्हती आणि त्यांच्या तारखा. पण आम्ही असं ऐकून आहे तुम्ही काहीतरी भयंकर इमोशनल त्यांना काहीतरी केलं आणि ते त्यांना पर्यायच राहिला नाही तुम्हाला हो म्हणण्याशिवाय. काय केलं नेमकं तुम्ही?
काय आहे, पहिल्यांदा मधुगंधा कुलकर्णी त्यांनी धडका मारायला सुरुवात केली आणि त्या किल्ल्याचा एक बुरुज ढासळला होता. आता मग पूर्णपणे किल्ला काबीज करायचा असेल तर मग आता मला जाण्याची गरज होती. तर त्याप्रमाणे मी गेलो, व्यवस्थित तालीम बिलीम केली, काय बोलायचं वगैरे, आणि त्यांना सांगितलं की प्रशांत सर, तुम्ही आजपर्यंत नाट्यकलेला खूप तुमच्या आयुष्यातला वेळ देऊन झालेला आहे, चित्रपट कलेला मात्र तुम्ही असं का वागवता, तेवढा तुम्ही वेळ देत नाही. तेव्हा आपली रंगभूमी आहे विष्णुदास भाव्यांनी सुरू केलेली, तर त्याची तुम्ही खूप मनापासून सेवा करता. तर तसेच दादासाहेब फाळके ह्या मराठी माणसांनी सुरू केलेली आपली भारतीय चित्रपट उद्योग आहे, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला थोडा वेळ दिला पाहिजे. आणि हे वाक्य ऐकल्यानंतर ते खरोखरच सद्गदित झाले. ते म्हणले की बरोबर आहे तुझं, माझी चूक झाली, मी करतो तुझ्या.
अशा पद्धतीने ते इन झाले.
अशा पद्धतीने आम्ही त्यांच्या काळजाला हात घालून त्यांना पदरात पाडून घेतला.